श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेला अवघे दोन दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे संपूर्ण भारतात उत्साहाचे वातावरण आहे. सोबतच प्रत्येक भारतीयाला या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हायचंय. पाचशे वर्षांपेक्षा अधिक काळाचा वनवास संपवून आलेल्या श्रीरामाला आपापल्या श्रद्धेनुसार काही तर द्यायचंय. तर भारतीयांच्या मनातील इच्छेचा ठाव घेत भारतीय जनता पक्षाच्या महानगर विणकर आघाडीकडून एक धागा रामासाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या माध्यमातून श्रीराम यांच्यासाठी चौदा मीटर लांबीच्या दोन शॉल तयार होत आहेत. त्यापैकी एक शॉल अयोध्येतील रामलल्लांसाठी पाठविण्यात येईल, तर दुसरी शॉल नागपूरच्या पोद्दारेश्वर राम मंदिरातील रामाला अर्पण केली जाणार आहे. दहा जानेवारीपासून एक धागा श्रीरामासाठी हा उपक्रम नागपूरच्या गोळीबार चौक परिसरात सुरू करण्यात आला. अवघ्या काहीच दिवसात हजारो लोकांनी श्रीरामासाठी शॉल रूपी कापड विणण्यात आपला सहभाग नोंदविलाय. एक धागा रामासाठी हा उपक्रम सुरू झाला तेव्हा एक उद्देश ठेवण्यात आला होता. ज्यांना रामासाठी तयार होणाऱ्या शॉलसाठी हातभार लावायची इच्छा आहे त्यांना हँडलूम मशीनवर तो धागा विणायचा आहे. त्यामुळे आपसुकच लोकांना हँडलूमची ओळख देखील होत आहे. जे विणकर पारंपरिक पद्धतीनं हा व्यवसाय करतात त्यांना देखील एका प्रकारे ओळख मिळाली आहे. विणकरांच्या कामाला योग्य व्यासपीठ मिळत नाही, त्यामुळे त्यांना हवा तो सन्मानही मिळत नाही. अनेक पिढ्या विणकामात गेले आहे, पण नवीन पिढी या कामांमध्ये येऊ इच्छित नाहीत. त्यांचा उत्साह वाढविण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे.
सगळीकडे राममय वातावरण आहे आणि हर कोणी प्रभू श्रीरामासाठी काही ना काही करत आहे. तसंच हलबा आघाडी हलबांतर्फे आम्हीही विणकामाचं काम करतो आहे आणि याच्यात जे काही कापड तयार होतो आहे तो आम्ही प्रभू श्रीरामासाठी अयोध्येत व पोद्दारेश्वर राम मंदिरात आम्ही धूमधडाक्याने इथनं घेऊन जाणार आहे. जय श्री.
अयोध्येत श्रीराम प्राणप्रतिष्ठा होणार असून या कार्यक्रमात सहभागी होण्याची अनेक रामभक्तांची इच्छा असली तरीही प्रत्येकांना तिथे जाणे शक्य नाही. त्यामुळे मन जोडणारे धागे मिळण्याच्या उपक्रमात नागपूरकर आपला योगदान देत आहेत. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.